नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 14/12/2023ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. किल्ले धारूर बाजार समिती, जात लहान स्टेपल, आवक 3798 क्विंटल, कमीत कमी दर 7060, जास्तीत जास्त दर 7119 आणि सर्वसाधारण दर 7101 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 280 क्विंटल, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 7275 आणि सर्वसाधारण दर 7180 रुपये प्रति क्विंटल. वडवणी बाजार समिती, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 7010, जास्तीत जास्त दर 7071 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. सिरोंचा बाजार समिती, जात लोकल, आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. आर्वी बाजार समिती, जात H4 मध्यम स्टेपल, आवक 3724 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. चिमूर बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 863 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7011 आणि सर्वसाधारण दर 7001 रुपये प्रति क्विंटल. श्रीगोंदा बाजार समिती, जात लोकल, आवक 242 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 14/12/2023ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. यावल बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7025 आणि सर्वसाधारण दर 6810 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती, जात लोकल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 5400 क्विंटल, कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 7195 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती, जात लोकल, आवक 1370 क्विंटल, कमीत कमी दर 6025, जास्तीत जास्त दर 7165 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती, जात लोकल, आवक 2345 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7051 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती, जात लोकल, आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 5830, जास्तीत जास्त दर 7030 आणि सर्वसाधारण दर 6430 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती, जात लोकल, आवक 106 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 6275 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आज दिनांक 14/12/2023ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 7500 क्विंटल, पुलगाव बाजार समिती आवक 5400 क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक 4450 क्विंटल, कोरपना बाजार समिती आवक 3911 क्विंटल आणि मनवत बाजार समिती आवक 3800 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 13/12/2023ला एकूण आवक होती 27,299 क्विंटल आणि आज दिनांक 14/12/2023ला एकूण आवक आहे 61,151 क्विंटल, म्हणजे आवक 33,852 क्विंटलने कालच्यापेक्षा आपल्याला इथे जास्त आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 13/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7100 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 14/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7385 रुपये आहे, म्हणजे एकूण 285 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे कालच्यापेक्षा वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.